अ, नमस्कार मंडळी, मी प्रणव बनसोडे उर्फ पी के. अ, gajhalpravinyaparivar अ, हा एकमेव महाराष्ट्रातील gajhal परिवार आहे जो तंत्रशुद्ध gajhal अ, शि-, अ, सगळ्यांनी शिकावी यासाठी सदोदित प्रयत्न केला. अ, ह्याच अंतर्गत आपण विविध उपक्रम घेत असतो आणि त्यामधील एक उपक्रम अ, तो म्हणजे आमची कार्यशाळा. अ, तर जवळपास वीसच्या वर कार्यशाळा आतापर्यंत झालेल्या आहेत आणि अ, जी आता सगळ्यात रिसेंट झाली ती तेरावी कार्यशाळा. अ, त्यामध्ये जे काही गझलकार आमच्या मुख्य परिवारात अ, सामील झाले त्यामधल्या एक गझलकारा म्हणजे डॉक्टर तरुजा भोसले ताई, अ, त्या पुण्यावरून आहेत. तर त्यांच्याकडनं आज आपण नवोदितांशी गप्पा या उप-, उपक्रमाच्या अंतर्गत त्यांना गझलपर्यंत त्या कशा पोहोचल्या किंवा त्यांचे गझलेचे अनुभव, अ, ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करत आहोत. तर सगळ्यात पहिले, अ, pravinpujari सर, अ, यांच्या परवानगीने, त्याचबरोबर ते जे लोक आहेत त्यांच्या परवानगीने मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना तरुजा त्यांना पाचारण करत असताना असा प्रश्न विचारतो की ताई, तुमचे स्वागत तर आहेच, पण तुम्ही जेव्हा इथे व्हाल तेव्हा तुम्ही, अ, तुमचा ओव्हरऑल साहित्याचा प्रवास किंवा ओव्हरऑल साहित्याशी आणि तुमचा संबंध कसा आला याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हां. हां. मी अ, कोकणामध्ये जे सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड हे जे गाव आहे हापूस आंब्याचं, तिथे मी चौतीस वर्ष व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम केलं आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजला. अ, त्यामुळे M A, M Phil, P H डीचे विद्यार्थी माझ्याकडे होते आणि विषय मराठी असल्यामुळे अ, कथा, कविता, कादंबरी हा सगळा भाग अध्यापनामध्ये येतच होता. त्यामुळे साहित्यप्रेम हे बालपणापासून होतच आणि व्यवसाय असा होता की अ, सतत साहित्याशी ऋणानुबंध होता आणि तो आजही आहे आणि त्यातून साहित्याशी संबंध आलाय.
वा. बरोबर, क्या बात है. अ, खूपच बढिया. <chuckles> प्रोफेसर म्हटल्यानंतर काय, <chuckles> व्हाईस प्रिन्सिपल म्हटल्यानंतर समजू शकतो मी.
<chuckles> हं.
म्हणजे तुम्ही ही सगळी गोष्ट सांगितल्याबरोबर मला, अ, आम्हाला मराठीला शिकवायला गुंडी मॅडम होत्या, आम्ही कॉलेजमध्ये असताना, एस पी कॉलेजला असताना. तर अ, त्यांची मुलाखत वगैरे टीव्हीवरनं व्हायची, तर अ, अगदी ते आठवलं मला.
हां, हां. हो.
<chuckles> तर शाळेत तर असतं, पण कॉलेजमध्ये पण मराठी म्हणजे सगळेजण घेतात असं नाही, काही जणांना ते ऑप्शनल असतं.
हं, हं.
सो खूपच अ, मग तुम्ही गझलेकडे कशा वळालात?
बरोबर आहे.
गझलेचा आणि तुमचा संबंध कसा आला?
हां. अ, कॉलेजमध्ये असताना तुम्ही म्हणता त्याप्रमाणे निर्मल कुमार फडकुले मला शिकवायला होते. नंतर अ, वि म कुलकर्णींनी मला शिकवलं आणि त्यातून मग अ, साहित्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, मग त्यामध्ये भजन आहे, लावणी आहे, पोवाडा आहे, शाहिरी आहे, अ, gajhal पण आहे.
हो.
तर असे अभ्यासात असता हे सगळे प्रकार. पुढे जेव्हा मी प्राध्यापक म्हणून काम करायला लागले त्यावेळेस एम ए ला असताना सुरेश भटांच्या काही गझला मला शिकवायची संधी मिळाली आणि तेव्हा लक्षात आलं की मुक्तछंदातलं मी लिहितच होते, पण अ, gajhal हा एक वेगळा काव्यप्रकार अ, म- मनामध्ये रुजला, रुतला, आवडला, हे सगळं झालं.
हं.
आणि मग वाटायला लागलं जरा करावा का हा प्रयत्न <laughs> गझलेचा.
हं. हं.
अ, त्यानंतर पुण्यामध्ये संगीता जोशी जी गझलकार आहे ती माझी खास मैत्रीण आहे. तिच्या अनेक गझला मी ऐकत होते, पण हे खूप अवघड आहे हे मला लक्षात येत होतं. त्यामुळे गझलच्या जवळ जात होते, लांब सरकत होते, जवळ जात होते, लांब सरकत होते. आणि मग शेवटी जरा मनाचा हिया करून <laughs> या तेराव्या कार्यशाळेत म्हणलं आपण सहभाग घेऊया, बघूया काय होतंय. आणि मग गझलेशी जरा जास्त संबंध इथे आलाय. बाकी वाचत होते आणि ते भिडत होतं मात्र.
वाह! बहुत ही बढिया. <chuckles> अ, खूपच सुंदर सांगितलं तुम्ही, की होय, म्हणजे ते होतं gajhal पाहिल्यानंतर म्हणजे एखाद्या कवीला ती gajhal पाहिल्यानंतर ती सहजच भुरळ घालते, की अरे हा काव्यप्रकार मला हाताळायचा आहे.
हो. बरोबर.
हे होतंच. कुठलाच कवी असा नसेल, की जो गझलेचा प्रयत्न ज्याने केला नाही. कदाचित प्रयत्न केला, जमला नसेल, सोडलं, जे काही असेल त्याचे विविध कारणं आहेत.
बरोबर.
अ, बऱ्याच काही गोष्टी असतात. पण ग एकदा एखादा कवी असला तर तो गझलेपर्यंत एकदा तरी ज- गेलेला असतो. तर अ, सुंदर वाटलं तुम्ही बरेच वर्ष प्रयत्न केला.
नक्की नक्की.
बरं मग आता तुम्ही कार्यशाळेत आल्यानंतर किंवा जेव्हा केव्हा गझलेचा तुम्ही प्रयत्न केला gajhal शिकण्याचा, तर ते लिहत असताना, ते शिकत असताना तुम्हाला काय कठीण वाटलं? आणि त्या प्र- वेळोवेळी त्यातनं तुम्ही मार्ग कसा काढला?
अरे वा. खूप खूप कठीण वाटतं, एवढं सोपं नाहीये ते. मी अगदी अ, ब- क्षणाक्षणाला आपले अ, ब- गझलकार सुरेश भट यांना क्षणाक्षणाला वंदन करते मनोमन, की अरे बापरे, केवढी उत्तुंग माणसं ही. आणि भावना मनात येतात, पण ती शब्द पकडण्याची जी प्रक्रिया आहे ना, अ, शब्दही सुचतात, पण हे मात्रा आणि अक्षर गणवृत्त हे जे आहे ती कसरत एवढी कठीण आहे की तिथं शब्दप्रभूच असला पाहिजे.
हां.
आणि अ, फार प्रॉब्लेम येतो तिथं. म्हणजे कालच मी एक लिहित होते की मला आम्ही अशी कल्पना केली की अ, माझं गाव जे आहे सासरचं ते सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका आणि तिथे छोटं गाव आहे नेरले नावाचं.
हं, हं. अच्छा.
ज्या गावामध्ये अं, कोलाट्या कोलाटी समाज आहे जो तमाशात नाचणाऱ्या बायका असतात.
अच्छा, अच्छा.
आणि हा गाव असा आहे की हे व- स्वतःला अ, म्हणजे गावचे पाटील वगैरे असं म्हणतात, त्यांचाही संबंध असतो. आणि रात्री ते तमाशाच्या फडात असतात आणि दिवसा गळ्यात अ, तुळशीची माळ घालून गंध लावून अगदी प्रतिष्ठित म्हणून मिरवतात. तर मला ते त्याविषयी असं बो- बा- बोलायचं होतं की गझलेतून की पायात चाळ आहे तिच्या आणि यांच्या हातात दिवसा टाळ आहे.
हं, हं. हं.
ते पायात चाळ हातात टाळ हे मला म्हणजे खयाल सुचला.
अरे वाह! हं, हं.
हं, हं.
पण ते अ, मात्रावृत्तात बसवताना इतका त्रास झाला मला, एवढी कसरत झाली. मग मी त्याचा फॉर्मॅटच बदलून टाकला थोडासा. आणि मग म्हणजे लहान वयातच तिच्या पायात चाळ येतात आणि पुढे तो तिचा उपजीविकेचाच एक भाग होतो.
अच्छा. हं, हं, हं.
आणि हे लोक मात्र रात्री फडात असतात आणि दिवसा दिंडीत त्यांच्या हातात टाळ असतात. तर हे हा जो विरोधाभास आहे तो मला सांगायचा होता.
हं, हं, हं.
आणि तेव्हा मी मी आधी पायात चाळ हातात टाळ असं म्हटलं, पण ते शेवटी चरणाच्या शेवटी हे येताना मात्रेत ते गुरु येईना ना, मग परत मी अ, ते सगळा फॉर्मॅट बदलून असं लिहिलं की बालवयातच नकळत घडले चाळ बांधले जगण्यासाठी, फडात रात्री दिवसा दिंडे टाळ वाजले भजनासाठी.
हं.
असे थोडस.
क्या बात है! <chuckles> बहुत बढिया. खूपच सुंदर. होय.
तर हे सोपं नाही हे माझ्या लक्षात आलंय. अ, आणि मग त्याचा ब- ते शब्द मिळेपर्यंत, मात्रेत बसेपर्यंत एवढी अस्वस्थता अ, ये- येते, इतकी म्हणजे त्रास होतो. म्हणजे आता आम्ही स्त्रियांनी आम्ही अपत्यांना जन्म दिलेला असताना आहे आणि ती जी अस्वस्थता त्यावेळेची असते, तगमग, आणि नंतर अपत्य जन्म झाल्यानंतरचा जो आनंद आहे, सेम गझलची प्रक्रिया जेव्हा लिहून होते तेव्हा तसंच होतं. ती तगमग होते आणि जेव्हा gajhal लिहून होते तेव्हा ते अरे आपलं बाळ किती छान झालं <chuckles> असं.
क्या बात है! अ, सुदैवाने ताई मला खूप जणांच्या मुलाखत घ्यायचं अ, भाग्य लाभलेलं आहे.
<chuckles>
मात्र त्यामध्ये आज तुम्ही जे उदाहरण जे दिलेलं आहे की नाही, ते इतकं व्यापक आणि समर्पक आहे. म्हणजे इथे जे लोक ऐकतायत ते सुद्धा मान्य करतील की अ, म्हणजे गर्भधारणा असलेली स्त्री आणि त्यानंतर अ, ते बाळाला जन्म दिल्यानंतरचा जो आनंद आहे, त्या आनंदावर तर किती लोकांनी लिहिलेलं आहे, किती वाचलेलं आहे.
हो.
पण ती अनुभूती तुम्ही जी आज याच्यातनं मांडली ती खरोखर इतकी हृदयस्पर्शी वाटलेली आहे.
हं. <chuckles>
म्हणजे तसं तर तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती अ, अ, लाभो कवी प्रीती.
जाती.
तर अ, खरोखर ते मातृत्वाचा आनंद तुम्ही गझलेतनं जो मांडला तो खूपच सुंदर वाटला.
खरंच, खरंच.
वा, अ, खूप खूपच बढिया. अ, अजून एखादे असे काही उदाहरण आहेत का तुमच्याकडे? कारण इतके सुंदर वाटतंय ते ऐकायला. म्हणजे <laughs> तुमच्यामधला शिक्षक जो बोलतोय ना तो खरोखर खूप अ, सुंदर, अ, काय म्हणतात त्याला, अनुभव येतोय.
<chuckles> हां. तर मला आणि मला ह्याची एक अ, समस्या सारखी जाणवतेच आहे आता सुद्धा, की आपला जो रदीफ काफी आहे, अलामत जी आहे, ती काही चरणात जमते आणि शेवटी शेवटी असे इतका त्रास होतो त्याचा. मला शब्द बरोबर सुचलेला असतो पण तो तंत्रात बसत नाही. म्हणजे नको नको रे देवा आता जडावला जीव सोसत नाही, तुझ्याच चरणी थकले शरीर तुझ्याच चरणी अर्पण केले सरणासाठी. आता मी इथं अर्पण केले असं म्हटलंय, पण तिथं अलामत चुकती माझी, कारण मी टाळ वाजले भजनासाठी म्हटले, चाळ बांधले जगण्यासाठी म्हटले. मग इथे अलामत माझी चुकते केले म्हटल्यामुळे.
हं, हं. हं, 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 हं.
पण मला अर्पण, माझा देह मी अर्पण केलाय हे परमेश्वरा, माझाच माझंच सरण माझ्याच देहाचं.
अशी माझा अशी असा विचार, अशी भावना माझी होती.
हं, हं, हं.
पण म्हटलं आता हे तंत्रात तर बसलं पाहिजे. मग मी परत असा बदल केला, नको नको रे देवा आता जडावला जीव सोसत नाही, थकले शरीर तुझ्याच चरणी मी अर्पियले सरणासाठी.
अच्छा. <chuckles> बढिया.
मग अर्पियले म्हटल्यावर ते अलामत जमली ती.
<laughs> अगदी बरोबर.
तर अ, पण हे फार अवघड आहे हो. ही शब्दाची जी सतत कसरत करावी लागते आणि त्यामुळे काय होतंय, दुसरं काही काम करताना आता सुचत नाही, जरा चला स्वयंपाक तर केला पाहिजे म्हणून मी उठले, पण ते कुकर लावताना, पीठ भिजवताना ते सारखं डोक्यात ते गुंता सारखाच वाजतो ना, फार त्रास होतो त्याचा.
<laughs>
आणि पटकन मग मी तिथे लक्षात आले की सगळं बंद करते आणि पटकन येऊन ते कागद पेन ठेवलेलं असतो तिथे लिहून ठेवते, नंतर आपण विसरतो म्हणून.
<laughs> वाह! <chuckles> अ ही ही सगळ्यांचीच स्थिती आहे अ, तरुजाताई.
आणि मग त्याची मांडणी करते.
अ, मी तुम्हाला सांगतो हे होत असतं. म्हणजे प्रत्येकासोबत होतं. आता मी इकडे कॅमेरामध्ये पाहतोय, सुधाजी झालं, निशाताई झालं, हसून राहिलेत त्या, कारण त्यांच्यासोबत ते झालेलं आहे. माझ्यासोबत ते झालेलं आहे.
<laughs>
मी तर ऑफिसच्या मीटिंग्समध्ये कधी-कधी मला शेर सुचतो क्लायंट बोलत असताना आणि माझं आपलं अरे थांबव रे, मला हा शेर नोट करायचा आहे.
अगदी.
कसं सांगू तुला शांत राहा म्हणून.
<laughs> अगदी, अगदी.
आणि मी आपलं कसं तरी पेन घेऊन वगैरे कुठेतरी रफमध्ये घेतो आणि ते are you busy somewhere? No, no, I am not busy wait आणि असं करून <laughs> अ, काय म्हणतात मी लिहितो.
<laughs> नाही, नाही. खरं तो वेड लागणं, ध्यास लागणं ज्याला, आणि त्याच्याही पुढे जाऊन म्हणते gajhal हे एक व्यसनच आहे.
<chuckles>
ते सुटतच नाही. मग एकदा ते रुतलं ना मनात, की मग ते पूर्ण शब्द तो मिळेल आणि मात्रा जमेपर्यंत फार तगमग होते आणि मग छान वाटतं. तोपर्यंत लक्ष नाही लागत.
त्यावरून एक त्यावरून एक प्रश्न मला असा विचारावासा वाटतो, की इतका जर तंत्राचा आपल्याला त्रास होतो, एवढा त्रास होत असतो तंत्राचा, तरी सुद्धा मग gajhal का करावी? gajhal का लिहावी? यावर काय म्हणावसं वाटतं तुम्हाला?
अ, काय माहिती का मला, मी मुक्तछंदातल्या खूप कविता लिहिलेल्या आहेत. शंभरच्या वर माझ्या कविता आहेत. पण gajhalचं जे अ, बाज आहे ना, बाज तो फार वेगळा आहे.
हं.
अ, मला असं वाटतं की सगळ्या कविता तर भावनाच असतात, पण तरी सुद्धा gajhal हा वेगळा उद्गार आहे.
वाह!
आणि gajhal हे जीवनविषयक भाष्य आहे. एवढंच नाही तर gajhal हा संवाद आहे. हा तुमचा तुमच्याशी संवाद आहे, गझलकाराचा गझलकाराच्या जीवनाशी संवाद आहे आणि गझलकाराचा रसिकाशी संवाद आहे.
खरं आहे. क्या बात!
तुम्ही असं सगळं घेऊन जे असं मांडता ना पटकन, आणि त्यातली शब्द चमत्कृती आहे ना, ती फार छान आहे.
वाह! बढिया.
अ, त्यामुळे gajhal अ, गझलची जी उंची आहे ना, ती फार वेगळी आहे.
हं. हं.
आणि ती काव कवितेला महत्व आहेच, बाकीच्या सगळ्या काव्य प्रकाराला महत्व आहेच, पण gajhal सर्वात उंचीवर आहे हे नक्की.
क्या
ती भिडते, ती भावते आणि ती सोबत असते कायम तुमच्या.
क्या बात है! बहुत ही बढिया, बहुत ही बढिया. अ, gajhal जीवनात उतरते असं म्हणतात, तर त्याचे काही अनुभव तुम्हाला आलेत का?
हो, gajhal जीवनात उतरते त्याचे खूप अनुभव मला आले. कारण अ, जीवन हेच एक gajhal आहे असं मी मानते.
क्या बात!
<laughs> कारण अ, शेवटी अ, तुम्ही आम्ही जे काही अनुभवत असतो तेच तिथं मांडायचं असतं. फक्त ते मांडताना मला असं वाटतं सारखं की म्हणजे मी अलीकडे थोडंसं लिहायचं मध्ये थांबवलंच होतं, कारण मला वाटायला लागलं की हे मी र ला रण ट ला ट जोडून काय करायला लागले वेड्यासारखं. मी अ, इतक्या जणांच्या गझला थोर लोकांच्या ऐकते, सदानंद डबीरांच्या मी ऐकते, प्रतिभा सराफांच्या ऐकते, आपल्या ग्रुपवर सगळ्यांच्या ऐकते. तर काहीतरी वेगळं दिलं पाहिजे आणि ते जर वेगळं द्यायचं असेल तर असं जीवनाकडे नीट वेगळ्या पद्धतीने पाहता आलं पाहिजे, जीवनात उतरली पाहिजे ती gajhal. नुसत्या मग मी शंभर गझला लिहिल्या त्याला काय अर्थ नाहीये. त्यातून असं पटकन काही मिळालं का लोकांना, काही काही जीवनभाष्य झालं का, समाजाला मी काही दिलं का, किंवा मी जो समाज पाहिला आहे त्याच्यावरचं काही प्रतिबिंबित झालं का माझ्या गझलेतून, हे जर मला सांगायचं असेल तर gajhal जीवनात उतरलीच पाहिजे.
वाह!
आणि ती जसं जसं तुम्ही न्याहाळायला लागता, पाहायला लागता की अरे हे काहीतरी वेगळं आहे बरं का, ह्याच्यावर आपल्याला लिहिता आलं पाहिजे, तर मी गझलेतून काहीतरी देऊ शकेन. आणि मग हे जेव्हा प्रक्रिया पूर्ण होईल तेव्हा मग ती खरं उतरायला लागलेली आहे, आणखी उतरली नाही पूर्ण, खूप काठावर आहे मी, <laughs> त्यामुळे जीवनात उतरायला वेळ लागणार आहे आणखी, हे लक्षात येतंय.
<chuckles> अ,
पण ती कसरत चालू आहे माझी.
इतक्या वर्षाचा तुमचा साहित्याचा अ, प्रवास आहे, साहित्याचा तुमच्या पाठीशी हे आहे. अ, त्याचबरोबर तुम्ही त्या पेशामध्ये सुद्धा होता. अ, बरेच जण तुमच्याकडनं लिटरेचर शिकले. तर ग आता तुम्ही gajhal खूप आधीपासून पाहतायत, आता तर स्वतः शिकताय, लिहितायत, सगळीकडे वाचतायत. तर गझलेत जो तंत्राचा उहापोह जास्त केला जातो असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, ते काय आहे, प्रत्येक काव्य प्रकाराचं एक बाज आहे आणि त्यामध्येच जर ते लिहिलं गेलं तर त्याची रमणीयता आहे आणि त्याचं सौंदर्य आहे.
हं.
आपण काहीतरी आता हे जे डिलीट केलं वगैरे, जॉईन केलं, हे सगळे शब्द गझलेत यायला लागलेले आहेत ना.
हं.
मी तुला माझ्या आयुष्यातून डिलीट केलं,
होय. <chuckles>
फाईल ओपन केली, हे शब्द यायला लागलेले आहेत ना.
हं, हं.
पण ती gajhal त्यामध्ये सौंदर्य नाही जाणवत.
क्या बात है! हं.
आपण किती म्हटलं ना भाषा भगिनी आहेत आपण, म्हणजे इंग्रजी मराठी हे सगळे शब्द व्यवहारात आलेत, पण gajhal जी तंत्रशुद्ध gajhal gajhal जी आहे तीच जास्त आपल्याला भावते, मग बाकीची ती शब्द चमत्कृती वाटते.
हं, हं, हं. होय.
त्यामुळे उहापोह जास्त होतो आहे असं नाही मला वाटत, कारण तिचं जर सौंदर्य अबाधित ठेवायचं असेल तर नसते प्रयोग करून चालणार नाहीत आपल्याला, मग ती कुठल्या तरी वेगळ्याच वाटेने जाईल.
<laughs> क्या बात तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा इथे मांडलेला आहे.
<chuckles>
म्हणजे मी जेव्हापासनं पाहतोय तेव्हापासनं तरी आणि त्याच्या कितीतरी वर्ष आधीपासनं प्रवीण सर नेहमी त्याचा प्रयत्न करत राहतात. ते नेहमी म्हणतात की मराठी गझल ही मराठीतच असू देत आणि अ, काय म्हणतात त्याला, ते एक नाही खपवून घेत.
हा.
म्हणजे एखाद्या वेळेस कधी लिहिला गेला शब्द हिंदी शब्द आला तरी ते लगेच सांगतात की हा हिंदी शब्द आहे वगैरे वगैरे, अ, किंवा हा उर्दू फारसी शब्द आहे.
हो हो हो.
तर खरंच खूप मोठी मोठी गोष्ट तुम्ही यामधनं सांगितली आणि तिचं सौंदर्य ते मराठी पण टिकवण्यातच आहे.
<laughs>
अ, गझलेकडनं तुम्ही काय शिकलात?
गझलेकडून मी जीवनाकडे बघायचं शिकले, समस्याला भिडायचं मी शिकले आणि व्यक्तीला वाचायचं मी शिकले. मी एका माझ्या ह्याच्यात शेरात लिहिलंय,
हं.
हातात ग्रंथ घेती पारायणे सदाची, माणूस वाचा आता तो एक दोर आहे. तर पलीकडे जायचा तो एकच दोर आहे.
क्या बात!
<laughs> तर माणूस वाचता येतो.
<chuckles> बहुत ही बढ़िया.
गझलेकडून मी हे शिकले की माणूस कसा वाचायचा, मग त्याचा आरपार होणं, त्याचा स्वभाव, त्याचा भवताल न्याहाळणं, त्याच्या समस्या जाणणं, त्याच्या दुःखापर्यंत पोचणं, त्याच्या आनंदाची अनुभूती घेणं, हे सगळं गझलेकडून शिकायला मिळालं.
हं, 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 हं. हं, हं. हो. <chuckles> बहुत ही बढिया. खूपच अ, सुंदर. अ, अजून एक असा प्रश्न वाटतो की खूप वर्षापूर्वी तुम्ही स्वतः gajhal शिकवलेल्या सुद्धा आहेत आणि त्यानंतर आता तुम्ही gajhal शिकल्यात सुद्धा.
हो.
तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टींची अनुभूती तुम्हाला एक म्हणजे काही त्याबद्दल काही सांगता येईल का? कारण gajhal अभ्यासक्रम म्हणून शिकवलेल्या माझ्यासमोर आलेलं तुम्ही पहिलेच व्यक्तिमत्व आहे. तर <chuckles> ते शिकवत असताना तेव्हा तुम्ही gajhal लिहायच्या नाही, राइट?
हो हो हो.
तुम्ही फक्त एक म्हणजे त्याला तेव्हा तुम्ही फक्त एक सिलेबसमधलं हे म्हणून शिकवायच्यात आणि त्यानंतर तुम्हाला ते आवडायला लागल्यानंतर तुम्ही लिहायला लागल्या, तर तुम्ही शिकल्या.
नाही नाही, अजिबात. हो. हं.
तर त्यामधलं जर तुम्हाला हे वाटतं सहसंबंध किंवा त्यामधले जे अनुभूती आहे वेगवेगळी किंवा शेअर्ड कॉमन अनुभूती, तर त्याबद्दल तुम्हाला काही बोलायला
बरोबर. बरोबर. आता gajhal जेव्हा सुरेश भटांची मी gajhal शिकवायची तेव्हा काव्याचा तो एक प्रकार म्हणून शिकवत होतो आणि त्याचबरोबर एकूण संपूर्ण गझलेचा जो आशय आहे आणि त्यातून कवी काय सांगू इच्छितो, आशय, विषय, प्रतिमा, रूपक, अ, शब्दचमत्कृती आणि ते यमक वगैरे रदीप काफिया ह्याचा थोडासा भाग, अगदी तंत्रामध्ये म्हणजे सिलेबसमध्येच तंत्रापर्यंत जायचं नव्हतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर त्यामुळे त्या कविता म्हणून त्याचं जो सौंदर्य न्याहाळ आहे आणि कवीचं जे जीवन चिंतन आहे तिथपर्यंत अध्यापनाचा भाग होता.
हं.
पण जेव्हा gajhal लिहायला लागले त्यावेळेस त्याच्या तंत्राकडे मी जास्त गेले, त्याच्या आशयाकडे जास्त गेले. प्रत्येक शेर स्वतंत्र आहे आणि पुन्हा ती एक gajhal पुन्हा एकच आहे, हा जो भाग आहे हे शिकताना लक्षात आलं.
हं.
शिकवताना तेवढं हे नव्हतं त्याच्याशी. ती एकूण संपूर्ण गझलेमध्ये कवी काय सांगतो म्हणजे सुरेश भटांच्या गझलेतून जी मानवी जीवनाची हातबलता आहे ती बऱ्याच वेळेला दिसते आहे. किंवा मी सगळं असून मी कसा रिकामा आहे, समृद्धीतून रिकामपण जे आहे हे सगळं सुरेश भटांनी जे लिहिलेलं आहे त्यातून जीवनाकडे विद्यार्थ्याला जीवनाकडे बघण्याची एक दृष्टी कविता देत असते, gajhal देत असते.
हं, हं, हं.
आणि ती विशाल दृष्टी देण्याचं काम आम्ही अध्यापनातून केलं की बघा कवी समाजाकडे कसा पाहतोय, लोकांचे दुःख कसं जाणतोय, स्वतःचं जीवन कसं प्रतिबिंबित करतोय गझलेतून. आणि जेव्हा मी gajhal लिहायला लागले तेव्हा ही शब्दांची कसरत, आशय, प्रतिमा, रूपक, अलामत हा सगळा भाग अध्यापनात नव्हता ना एवढा. तिथं फक्त कवितेचा एक प्रकार gajhal म्हणून तुम्हाला शिकवायचा असं. तर हा फरक म्हणजे जशी बालकवींची निसर्ग कविता शिकवली त्यातून ते निसर्गाकडे कसं बघतात, तसं सुरेश भटांची कविता शिकवताना गझलेच्या माध्यमातून पण ते जीवन भाष्य कसं करतात, जीवनाकडे कसं पाहतात असं शिकवलं.
अगदी.
आणि प्रत्यक्ष लिहिताना मात्र फार खोलात जावं लागलं, फार फरक आहे.
<chuckles> खूपच बढिया. अ, खूपच सुंदर. अ, पण वेळेच्या मर्यादाही राखाव्या लागतात. तर मी शेवटच्या प्रश्नाकडे वळतो, की तुम्ही नवोदितांना काय सूचना द्याल? तुम्ही एवढं गझलेला वेगवेगळ्या अंगांनी पाहिलं, तर तुम्ही नवोदितांना काय सूचना द्याल?
<laughs> आता मी पण नवोदितच आहे तशी, पण मी म्हणजे माझा माझा जो प्रवास आहे त्यावरून मी असंच म्हणेन की आम्ही जे सगळे शिकणारे आहोत आम्ही खूप गझला वाचल्या पाहिजेत. रदीप, काफिया, अलामत आणि कशी शब्द चमत्कृती आहे, भाष्य कसं आहे, विरुद्धार्थी शब्द कसे वापरलेले आहेत, छान चपकल बसवलेले आहेत, त्यातून भावना प्रकटीकरण कसं आहे आणि शब्दाची ओढाताण न होता सहज साध्या शब्दातून अर्थ पोहोचवण्याची जे सामर्थ्य आहे गझलेमध्ये, तर हे सगळं जर आपल्याला शिकायचं असेल, मांडायचं असेल तर प्रचंड अभ्यास पाहिजे, खूप ऐकलं पाहिजे, पटकन लिहून पटकन प्रसिद्धीच्या झोतात न येता खूप ऐकलं पाहिजे, खूप वाचलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, तर आपण चांगली gajhal लिहू शकतो. त्यामुळे घाई न करता अभ्यास हे प्रकट व्हावे असं रामदासांनी सांगितलंय. तर <laughs> gajhal लिहिणाऱ्या आणि अभ्यासणारे जे आहेत त्यांनी सुद्धा खूप अभ्यास केला पाहिजे, एवढं मला वाटतं माझ्या अनुभवावरून.
वाह! अ, खूपच सुंदर. अ, इतके बहारदार तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि त्यानंतर तुमचं मराठीवरचं असणारं प्रभुत्व हे तुमच्या बोलण्यातनं, तुमच्या वाणीतनं खरोखर अ, काय पुढे येतं. म्हणजे तुकाराम महाराजांनी असं कवींविषयी सांगितलं होतं, "आम्हा घरी धन शब्दांची सरत नाही." तर अगदी त्याची प्रचिती तुमच्याशी बोलताना मला आलेली आहे.
<laughs>
खरंच अ, अतिशय समर्पक उत्तरं दिल्याबद्दल तुमचे खरंच खूप अभिनंदन, कौतुक आणि खूप खूप आभार. अ, त्याचबरोबर परिवारातील जे लोकं इथे हा कार्यक्रम पाहायला आले त्यांचे सुद्धा मी अ, आभार व्यक्त करतो. अ, YouTubeवर अ, जे लोकं हे कार्यक्रम पाहतील त्या सगळ्यांचे सुद्धा आभार व्य- अ, मानतो, धन्यवाद देतो. तुम्हाला जर काही सूचना असतील तर त्या कृपया कॉमेंट्सद्वारे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आम्ही नक्कीच ते आत्मसात करू. असेच भन्नाट कार्यक्रम घेऊन gajhalpravinyaparivar सदैव आपल्या समोर येईल याची शाश्वती देत आजच्याही कार्यक्रमाची सांगता करतो.
नाही. धन्यवाद.
तोपर्यंत सगळ्यांना त्याच्या अभ्यासासाठी खूप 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 शुभेच्छा आणि
धन्यवाद. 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 शुभेच्छा.